अरे डेंजर उडी मारत होतीस ना? तर या आता शपथ सांगते, डेंजर उडी मारणार. काय मारणार, एक नंबर डेंजर उडी काय मारता. ओ काय डेंजर डेंजर उडी मारताना पोरं बघू शकता आणि पाहू नाही शकता. ए चल भावा, दुकानावर चल. तर थांबा हो, दुकानावर जातो आम्ही. तुला काय पाहिजे? खावायला काय पाहिजे? आणि ते तुला? बस ठीक आहे, कुरकुरे पेप्सा. भावा अरे तू इथं आहेस का? मी इतकं बघते. चल चल चल, दुकानावर चल आपल्याला. ए थांबा, आम्ही दुकानावर. हो तुला थांबा थांबा थांबा, मी सांगा आता. थांब थांब, नीट बोल, काय पाहिजे?
वेफर.
तुला?
थंडा.
तुला?
थंडा.
तुला?
वेफर.
तुला?
5 रुपयाने पेप्सा.
काय?
5 रुपयाच्या पेप्सा.
ओके चला. हा. आता ना खावायला ना जाणार आहे. खाताने पण दाखवा आम्ही यांना. खावायला हाणताने दाखवलं, आता खावायला खाताने पण दाखवा आम्ही. तर त्यांना यांची इच्छा पूर्ण करायचा टाइम आलेला आहे आपल्याला. तर पाहू शकता किती छान नजारा.
हा अनुजराज आम्हाला खावाला युट्यूबवर खावाला आणणार चाललोय आम्ही. तर आम्हाला गिफ्ट काही खावाला थंडा बिंडा हाणते. आम्ही चाललो दुकानावर त्या.
तर आता पेप्सी घेतलेली आहे, तो तर झाला आणि साथमध्ये चॉकलेट पण. ओके, झाला सगळा जुगार. चलो अभी सीधा. आणि हा रोड पडला आणि माझी वाट लागलेली आहे इथं. पोचन काय नाही पोचन त्या पण नाही माहिती र. ओ यायला तर हा पण आताच पाहता होता, नशिबाचा वाटवला गेला बहुतेक.
तर खावायला जुगा झाला पेप्सी आणि थंडा. आता या पोरांची पार्टीच आहे. तर चला घेऊन. तर पाहू शकतो त्यांची पोरांची चांदी चांदी करणार आहे. आहेत काय? हा, तरी बघा पोरा. हो हो, झाला काय? तर तुम्ही हेल्प जाम केलीस आमच्या व्हिडिओसाठी, तर तुझा मंडळी आभारी आहे. लाजते लाजते रे लाजते. तुझा एकदम सुंदरसा चेहरा मला दाखव. ओ, ही बघा, ही बघा, ओ बघ किती हसतंय, ही बघ. अरे देवा देवा, हा बघ किती हसतंय. आणि यांचा किंग, यांचा राज महाराजा, नाव काय तुझा? ज्ञानेश्वर. यांचा सगळ्यांचा मला नाही माहिती, मी विसरलो. विसरून द्या, सोडून द्या. चला घ्या. ए तुमड्या नका करू, नका करू, आहे भरपूर आहे. पेप्सी आहे, चॉकलेट आहे. ए, ह्याला कोणी ते फुल.
ए, त्याच्यावर पापा.
खुश? अय, अरे हा जाशी लगे कोण रडवत नाही तर. ते थांब थांब. ह्या काय पकडला? कालवून घाशी याचा? हा?
तर ह्या सगळे आमची व्हिडिओसाठी खूप हेल्प केली, याच्यासाठी यांचा धन्यवाद. ते हसते बघ. नको, तू तोंडात नको दाखवू आम्हाला, काय बघायचा. एवढी लाजते काही हसवा जाते तिला, हसली हसली. त्या त्या ते बघ, ते बघ. काय हे बघा. होय, सगळ्यात बाबा भेटला ना. तर मंडळी आता खुश लय आहेत. आज ते इकडे बघ, ही सगळी फेमस होणार आहेत आता. जास्त यूज भेटतील ना आपल्याला, टेन्शन नको. चलो चलो बच्चा पार्टी चलो. हो मग त्याला कांदी खाशील तू, तू खाशील भेटतं पण तर नाही. हो, मी पण ह्या झाली ही काय पण करू शकतात ना, म्हणून वाटला. काय पण उद्या नसेल मी, उद्या मी काम असेल. नेक्स्ट टाइम कधी आलो ते येईन मी. ठीक आहे. सगळे माझ्या एकदा जय श्रीराम बोला. बोला ना. नाहीच बोलत. श्रीराम बोला सगळी. सगळे सोबत बोला, जय श्रीराम असा. हा चल, तर व्हिडिओ चांगली वाटली असेल तर प्लीज माझ्या चॅनल सबस्क्राईब करा, लाईक, शेअर, कमेंटमेंट ठोका. चला मग भेटू.